राज्यातील शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, खास करून राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, सद्यस्थितीला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब हे राज्याचा दौरा करत आहे. कोणत्या जिल्ह्यासाठी काय काय मदत जाहीर केली ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. एकदा शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, नंतर कांद्याचे भावसुद्धा सांगतोय. पूरस्थितीचा घेतला मुख्यमंत्र्यांनी आढावा. मराठवाडा सोलापूर जिल्ह्यात स्थिती बिकट. सविस्तर समजून घ्या, पुढे तुम्हाला कांद्याचे भाव सांगतोय, व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. संपूर्ण मराठवाड्यासह सोलापूर जिल्ह्यात पूरस्थिती बिकट असून याचा आढावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज घेतला. धरणातून विसर्ग सोडण्यापूर्वी संबंधित जिल्हा प्रशासनाला कळविण्यात यावे, तसेच पूरग्रस्त गावामधील मदत शिबिरामध्ये अन्न पाणी तसेच जनावरांना चारा पुरवण्यात यावा असे आदेश त्यांनी दिले. सोलापूर जिल्हा पूरस्थितीतून चार हजार दोन नागरिकांना वाचवण्यात आले असून सहा हजार पाचशे लोकांना मदत शिबिरात हलवण्यात आले आहे. जनावरांना चारा पुरवण्याचे आदेश देण्यात आले आहे. प्रत्येक दहा किलो तांदूळ आणि गहू तसेच तातडीची मदत म्हणून दहा हजार रुपयेसुद्धा दिले जात आहे. त्यानंतर बीड जिल्हा. बीड जिल्ह्यातील सतरा धरणे शंभर टक्के तर दोन धरणे नव्वद टक्के भरले आहे. अतिवृष्टीमुळे काही गावाचा संपर्क तुटला आहे, तिथे बचाव कार्य सुरू आहे. अठ्ठेचाळीस मंडळात शनिवारी अतिवृष्टी झाली आहे. आष्टीमधून साठ नागरिकांना सुरक्षित हलवण्यात आले आहे. जिल्ह्यात दहा लोकांना प्राण गमवावे लागले, त्यापैकी आठ कुटुंबांना आर्थिक मदत मिळाली. परभणी जिल्हा तेवीस आणि चोवीस सप्टेंबर रोजी जिल्ह्यातील छत्तीस गावाचा संपर्क तुटला होता. शनिवारी सतरा गावांना पूरस्थितीचा सामना करावा लागला. एकूण तेराशे शहाऐंशी नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले. जूनपासून आतापर्यंत जिल्ह्यात सहा व्यक्तींचा मृत्यू झाला असून त्या सर्वांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत देण्यात आली आहे. जनावरांचे मृत्यू झालेल्यांचे सुद्धा आर्थिक मदत देण्यात आली आहे. दोनशे तीन घराचे नुकसान झालेल्या अर्थसहाय्य वितरित करण्यात आले आहे. लातूर जिल्हा पाचशेहून अधिक नागरिकांना मदत शिबिरामध्ये ठेवले आहे. साठ रस्ते किंवा पूल पाण्याखाली होते. जिल्ह्यातील स्थिती नियंत्रणात असली तरी एन डी आर एफची पथके राखीव ठेवण्यात आली आहे. नांदेड जिल्हा सत्तावीस सप्टेंबर रोजी तेवीस तर अठ्ठावीस सप्टेंबर रोजी तेरा मंडळात अतिवृष्टी झाली. सदुसष्ट लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आले. नांदेडमध्ये तीनशे चार आणि लोहामध्ये एकशे वीस लोकांना मदत शिबिरात ठेवले आहे. छप्पन्न घराची पडझड झाली असून त्यांना तातडीने मदत देण्याची कार्यवाही सुरू आहे. त्यानंतर हिंगोली जिल्हा जवळजवळ तेवीस मंडळात पावसाने नुकसान झाले आहे. जिल्ह्यातील दहा गावाचा संपर्क तुटला असून आता पाणी हळूहळू ओसरत आहे. दोनशे एकतीस कोटी रुपये या जिल्ह्यात वितरणासाठी देण्यात आले आहेत असून याची कार्यवाही त्वरेने करण्यास सांगण्यात आले आहे. जिल्ह्यात पावसाने तेरा नागरिकांना आपले प्राण गमवावे लागले, त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत देण्यात आली आहे. त्यानंतर स छत्रपती संभाजीनगर जिल्हा. जिल्ह्यात आतापर्यंत आठशे अठरा पॉईंट पाच मिलीमीटर इतका पाऊस झालेला आहे. सुमारे अडुसष्ट महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाली असून त्यामुळे एकशे तेहतीस पक्क्या तर दोनशे एक्क्याण्णव कच्च्या घरांची पडझड झाली आहे.
त्यानंतर जालना जिल्हा सुमारे सव्वीस मंडळात अतिवृष्टी झाली असून एक्कावन्नपैकी अठ्ठेचाळीस प्रकल्प भरून वाहत आहे. दोनशे पंचवीस नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवले असून बावन्न नागरिकांची पूरस्थितीतून सुटका करण्यात आली आहे. जूनपासून नऊ नागरिकांचे मृत्यू झाले. सात मृतांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत देण्यात आली आहे. आता वळूया कांदा बाजार भावाकडे. पारनेर येथे उन्हाळी कांदा पाच हजार सहाशे अकरा क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त अठराशे गेला आहे. पटापट भाव बघूया मित्रांनो. रामटेक येथे उन्हाळी कांदा जास्तीत जास्त चौदाशे रुपये. त्यानंतर वैजापूर शिरूर उन्हाळी कांदा जास्तीत जास्त अकराशे पन्नास रुपये. जुन्नर ओतूर उन्हाळी कांदा जास्तीत जास्त सोळाशे रुपये. त्यानंतर वाई लोकल कांदा जास्तीत जास्त अठराशे रुपये. त्यानंतर पुणे मोशी लोकल कांदा जास्तीत जास्त पंधराशे रुपये. त्यानंतर पुणे मांजरी लोकल कांदा जास्तीत जास्त सोळाशे रुपये. त्यानंतर पुणे पिंपरी लोकल कांदा जास्तीत जास्त नऊ क्विंटल आवकून पंधराशे रुपये. धाराशिव येथे लाल कांदा जास्तीत जास्त सतराशे रुपये. जुन्नर नारायणगाव चिंचवड जातीचा कांदा जास्तीत जास्त बाराशे रुपये. सातारा येथे जास्तीत जास्त कांदा दोन हजार रुपये. शिरूर कांदा मार्केट जास्तीत जास्त सतराशे रुपये. त्यानंतर दौंड केडगाव जास्तीत जास्त सतराशे रुपये. त्यानंतर राहुरी जास्तीत जास्त एकोणावीसशे रुपये. त्यानंतर नगर येथे खाजगी बाजार जास्तीत जास्त सोळाशे. भेटूया.